नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा गणित या विषयातील आपण सहमूळ व जोडमूळ संख्या म्हणजे काय आणि त्यावरील स्वाध्याय आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. बघा, सहमूळ संख्या म्हणजे काय, तर बघा इथे आपण डेफिनेशन लिहिलेली आहे. सहमूळ संख्या म्हणजे काय? दोन संख्यांचा सामायिक विभाजक केवळ एक हाच असतो, अशा संख्या परस्परांशी सहमूळ असतात. आता याच्यामध्ये काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. बघा, आता इथे सांगितलं की दोन संख्या, कोणत्याही दोन संख्या होते त्यांचे जर आपण विभाजक केले तर दोन विभाजकांमध्ये फक्त एक हा एकच कॉमन फॅक्टर निघाला पाहिजे, तर त्या दोन्ही संख्या एकमेकांशी सहमूळ संख्या आहेत. सहमूळ संख्यांना परस्पर मूळ संख्या म्हणतात. दोन्ही मूळ संख्या असल्यास त्या सहमूळ संख्या सहमूळ असतातच. म्हणजे जर दोन मूळ संख्या असेल तर त्या एकमेकांशी सहमूळ संख्या असतातच. बघा, लहान संख्या मूळ असून ती मोठ्या संख्येची विभाजक नसल्यास त्या दोन संख्या सहमूळ संख्या असतात. म्हणजे एक मूळ संख्या असेल आणि दुसरी मूळ संख्या नसेल, पण ती जर लहान संख्या आहे आणि मोठी संख्या त्याच्यामध्ये जर एकमेकांचे विभाजक नसेल, म्हणजे लहान संख्या ही मोठ्या संख्येची विभाजक नसेल, तर त्या दोन संख्या एकमेकांच्या काय असतात, सहमूळ संख्या असतात. आता उदाहरण द्यायचं झालं तर आपण 11 आणि 20 घेऊया. बघा, 11 ही मूळ संख्या आहे, 11चे विभाजक आहेत 1 आणि 11. 20चे विभाजक बघूया. 1 म्हणजे विभाजक म्हणजे कोणाकोणाच्या पाड्यात आहेत ते लिहायचे आहेत, फॅक्टर ज्याला आपण म्हणतो. मग 1च्या 2च्या अजून 4 पंचे 20, अजून 10 दुने 20 आणि 20 एके 20. आता बघा याच्यामध्ये 1 आणि इथे पण एकच, हा एकच अवयव सामायिक आहे, बाकी कोणतं काही सामायिक आहे का, नाही आहे. म्हणून 11 आणि 20 या दोन्ही एकमेकांच्या काय आहे, सहमूळ संख्या आहेत. मग बघा, 11 ही मूळ संख्या आहे, पण 20 ही काय मूळ संख्या आहे का, नाही आहे. पण 11 ही या मोठ्या संख्येची विभाजक नाही आहे, म्हणून ह्या दोन्ही संख्या सहमूळ संख्या आहेत, एकमेकींच्या सहमूळ संख्या आहेत. पुढचं बघा, दोन संख्येतील फरक 1 असल्यास त्या सहमूळ संख्या असतात. आता कुठलीही सलग संख्या राहू देत आणि त्या दोन संख्यांमधला फरक जर 1 असेल तर त्या दोन्ही संख्या एकमेकांची काय असतात, सहमूळ संख्या असतात. आता 21 आणि 22 सलग संख्या आहेत. बघा याच्यामधला फरक किती आहे, 1 आहेत. मग बघा या दोन्ही संख्या एकमेकांचा काय आहे, तर सहमूळ संख्या आहेत. हे झालं सहमूळ संख्या म्हणजे काय. आता सहमूळ संख्या माहीत असणं जेवढं गरजेचं आहे त्याचबरोबर जोडमूळ संख्या माहीत असणं सुद्धा गरजेचं आहे. मग जोडमूळ संख्या म्हणजे काय, तर बघा दोन मूळ संख्यातील फरक 2 असल्यास त्या दोन संख्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. म्हणजे दोन मूळ संख्या कुठल्याही राहू दे, दोन मूळ संख्यांमधील फरक जर 2 असेल तर त्या एकमेकींच्या काय जोडमूळ संख्या आहे. आता जोडमूळ संख्या या मूळ संख्याच असतात. 100 पर्यंत जोडमूळ संख्यांच्या एकूण 8 जोड्या आहेत. मग बघा त्या 8 जोड्या कोणकोणत्या? 3 आणि 5. बघा 5तून 3 वजा केले तर फरक किती येतोय? 2 येतोय. म्हणजे या दोन्ही एकमेकींच्या काय आहेत तर जोडमूळ संख्या आहेत. दोन्ही मूळ संख्याच आहेत. बघा या दिलेल्या सगळ्या मूळ संख्याच आहेत, पण त्या दोन मूळ संख्यांमध्ये फरक कितीचा आहे? 2च आहेत, म्हणून त्या जोडमूळ संख्या आहेत. 5 7 11 13 17 19 29 31 41 43 59 61 71 73 या काय आहेत? 100 पर्यंतच्या एकूण 8 जोडमूळ संख्यांच्या जोड्या आहेत. बघा हे झालं सहमूळ संख्या म्हणजे काय, त्या कशा ओळखायच्या, जोडमूळ संख्या म्हणजे काय आणि त्या कशा ओळखायच्या. आता आपण स्वाध्याय घेऊया म्हणजे आपल्या लक्षात येईल. त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला पटकन लाईक करून घ्या. पहिला प्रश्न बघा इथे आपल्याला असा विचारले, 100 पर्यंतच्या जोडमूळ संख्यांच्या किती जोड्या आहेत? आत्ताच आपण सांगितलं की 100 पर्यंतच्या जोडमूळ संख्यांचे एकूण 8 जोड्या आहेत. मग आपल्या इथं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 2 8. दुसरा प्रश्न आपल्याला विचारले, 45शी पुढीलपैकी कोणती संख्या सहमूळ नाही? मग आता इथे काय करायचं आहे आपल्याला 45चे अवयव काढायचे आहेत. म्हणजे 45 कोणाकोणाच्या पाड्यात आहेत ते आपल्याला लिहायचे आहे. आता आपण जसं मी 11 आणि 20 दाखवलं तसं, आणि बाकीच्या जे पर्याय दिले त्यांचे पण काढायचे आणि मग कोणती सहमूळ संख्या नाही ते आपल्याला काढायचे. चला आपण हा प्रश्न सोडवून घेऊया. बघा 45चे फॅक्टर बघा 1 3 5 9 15 आणि 45 हे झाले 45चे विभाजक. आता 24चे विभाजक, 52चे विभाजक, 24चे विभाजक, सॉरी हे 28 आहे. पर्याय क्रमांक बघा पर्याय क्रमांक 1 मध्ये 28 होता आपल्याला पर्याय, मी 28चे विभाजक लिहिलेत. पर्याय क्रमांक 2 मध्ये 52 होतं, 52चे पण विभाजक लिहिलेले आहेत, 24चे विभाजक आणि 38चे विभाजक. आता आपल्याला काय विचारलं की सहमूळ संख्या नाही. मग आपल्याला माहिती आहे सहमूळ संख्या म्हणजे काय, ज्या दोन संख्यांमध्ये एकचाच फक्त फरक असतो त्याला आपण सहमूळ संख्या म्हणतो. मग आता याच्यामध्ये बघा या सगळ्यांमध्ये 28 मध्ये बघा फक्त इथे एकच कॉमन आहे. या 45 आणि 45 आपल्याला हे दिलेल्या प्रश्नामध्ये आहेत आणि हे पहिला पर्याय, दुसरा पर्याय, तिसरा, चौथा पर्याय असं आहे. मग याच्यामध्ये काही सेम आहे का या दोघांमध्ये? नाही, फक्त एक आहेत. म्हणजे 45 आणि 28 हे सहमूळ संख्या आहेत. आता 45 आणि 52 मध्ये पण बघा फक्त एकच विभाजक आहे, बाकी कोणती संख्या सेम आहे का या दोघांमध्ये? नाही आहे सेम. म्हणजे इथे पण एक आहे सेम आणि इथे पण एकच आहे फक्त. त्यामुळे 45चा 52 ही सहमूळ संख्या नाही. 24 मध्ये बघा इथे एक आहे, इथे पण एक आहे, इथे 3 आहे तर इथे पण 3 आहे, कारण 15 त्रिक 45, आणि 8 त्रिक 24, मग इथे 3, हे बघा एकापेक्षा जास्त म्हणजे 2 3 सामायिक आहे, है की नाही. मग आपल्याला फक्त सहमूळ संख्यांचं काय सांगितलं की दोन संख्यांमध्ये फक्त एकच सामायिक विभाजक पाहिजे. मग इथे 1 पण आहे आणि 3 पण आहे, म्हणून 45चा ते 24 हा सहमूळ संख्या नाही. 34 पण बघा इथे 1 आहे तर इथे एकच आहे, बाकी कोणतं सामायिक अवयव नाही. मग समजलं का हा प्रश्न? म्हणून आपल्या इथे उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 3 24, म्हणजे 45शी कोणती 24 ही संख्या सहमूळ संख्या नाही. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, जोडमूळ संख्यांची जोडी नसणारा खालीलपैकी पर्याय कोणता? आता बघा 7 व 5, 71 73, 59 61, 39 आणि 41. आता याच्यामध्ये पर्याय 1, पर्याय 2, पर्याय 3 हे सहमूळ संख्यांची जोडी असणारा पर्याय आहे, आपल्याला नसणारा विचारलाय. मग बघा 39 आणि 41 हे सहमूळ संख्यांच्या जोड्या नाही आहेत, जरी ह्याच्यामध्ये 2चा फरक असेल, नाही हा फरक नाही, कारण बघा 39 हा 13 त्रिक 39 परत 1 म्हणजे 1 13 आणि 39 हे एवढे फॅक्टर आहेत, आणि 41चे मात्र 1 आणि 41 ही समूळ संख्यांची जोडी नाही आहे, कारण 41 आणि 43 ही समूळ संख्यांची जोडी आहे. सॉरी, मगासपासून मी सहमूळ संख्या म्हणते, आपल्याला इथे जोडमूळ विचारले, सॉरी. मग बघा 7 आणि 5, 71 73, 59 61 या जोडमूळ संख्यांची जोडी आहे, पण ही मात्र जोडमूळ संख्यांची जोडी नाही आहे. मग याच्यामध्ये 41 आणि 43 या जोडमूळ संख्यांच्या जोड्या आहेत. कारण आपण जोडमूळ संख्या म्हणजे काय शिकलोय की दोनही संख्या मूळ संख्याच पाहिजेत आणि त्या दोन मूळ संख्यांमध्ये 2चा फरक पाहिजे. मग 39 ही काय मूळ संख्या आहे का? नाही, कारण 39चे जास्त विभाजक निघतात. आपण मूळ संख्या कुणाला म्हणतो की ज्या संख्येची ती स्वतः संख्या आणि 1 एवढे दोनच विभाजक असतात, त्याला आपण मूळ संख्या म्हणतो. मग 39चे 1, 13 आणि 39 हे 3 विभाजक आहेत, त्याच्यामुळे ही मूळ संख्या नाही आहे, त्याच्यामुळे ही 39 व 41 ही जोडमूळ संख्यांची जोडी येणार नाही. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया. अयोग्य विधान कोणते? सहमूळ संख्यांचा सामायिक विभाजक केवळ 1 हाच असतो. आता बघा हे बरोबर आहे, कारण सहमूळ संख्यांमध्ये आत्ताच आपण मगाशी काढल्या होत्या की ज्या दोन संख्यांमध्ये फक्त त्यांचे विभाजक केले की फक्त एक हा एकच सामायिक अवयव निघतो, त्याला आपण सहमूळ संख्या म्हणतो. मी ते एकच दिले म्हणून मग हे विधान योग्य आहे. जोडमूळ संख्या या सलग येणाऱ्या दोन विषम संख्या असतात.
बरोबर आहे. जे जोडमूळ संख्या आहेत त्या सलग येणाऱ्याच विषम संख्या असतात, म्हणजे हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे त्यांच्यामध्ये 2चा फरक असतो आणि ज्या दोन्ही मूळ संख्याच असतात म्हणजे त्या विषमच असतात. मूळ संख्या या विषम संख्याच असतात. हे विधान चुकीचं आहे, कारण आपल्याला माहिती आहे की 2 ही काय आहे, समसंख्या आहे, पण तरी पण ती मूळ संख्या आहे, म्हणजे 2 ही सममूळ संख्या आहे, त्याच्यामुळे हे विधान योग्य ठरणार नाही. मग अयोग्य विधान आपल्याला सांगितलं होतं, मग पर्याय क्रमांक 3 हे काय आहे, अयोग्य विधान आहे. चौथं विधान बघूया, दोन मूळ संख्या या परस्पर सहमूळ संख्या असतात, हे विधान योग्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघूया, 50 पेक्षा मोठ्या जोडमूळ संख्यांच्या जोड्या किती आहेत? आता बघा 100 पर्यंत एकूण 8 जोडमूळ संख्यांच्या जोड्या आहेत, मग त्याच्यामध्ये 50 पेक्षा मोठ्या या संख्या, या जोडमूळ संख्यांच्या 8 जोड्या आहेत, त्या पाठच करून ठेवायच्या आहेत. मग 50 पेक्षा मोठ्या बघा 59, 61, बघा इथे लिहिते मी 59, 61 आणि 71, 73 ह्या दोनच संख्या, या दोनच जोड्या आहेत, ही एक जोडी आणि ही एक जोडी. मग अशा किती जोड्या आहेत, 50 पेक्षा मोठ्या दोनच आहेत. मग 2 कुठे आहे, पर्याय क्रमांक 1 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या पर्यायातील संख्या सहमूळ संख्या आहेत? बघा पर्याय 1, पर्याय 2, पर्याय 3 आणि पर्याय 4 मधल्या जोड्या मी इथे लिहून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये इथे 1 आणि 7 हा काय आहेत, समान आहेत. 56चे विभाजक काढले, 63चे पण विभाजक काढले आणि याच्यामध्ये 1 आणि 7 हे दोन सामायिक विभाजक आहेत, त्याच्यामुळे ही समूळ संख्यांची जोडी आहे का, नाही आहे. याच्यामध्ये बघा इथे 1 आहे आणि 13 आहे, त्याच्यामुळे ही सुद्धा सहमूळ संख्यांची जोडी नाही. याच्यामध्ये बघा 42 आणि 25 मध्ये एकच फक्त सामायिक विभाजक आहे. मग आपल्याला माहिती आहे सहमूळ संख्या म्हणजे आपण तेच बघतो की ज्या दोन संख्यांचे विभाजकांमध्ये फक्त एक हा सामायिक विभाजक असतो त्याला आपण काय म्हणतो, सहमूळ संख्यांची जोडी. 34 आणि 85 मध्ये पण बघा एक समान आहे आणि इथे 17 आणि इथे पण 17 आहे, त्याच्यामुळे ही पण सहमूळ संख्येची जोडी येणार नाही. मग जोडी कोणती आहे तर 42 आणि 25. मग 42 आणि 25 पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं काय आहे, उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, म ही दोन अंकी मूळ संख्या असल्यास तिची जोडमूळ संख्या पुढीलपैकी कोणती? आपण जोडमूळ संख्या म्हणजे काय हे पाहतानाच बघितलं आहे की दोन मूळ संख्यांच्या जोडीमध्ये किंवा दोन मूळ संख्यातील फरक 2 असेल तर त्या दोन संख्या जोडमूळ संख्या असतात. मग फरक म्हणजे काय, वजाबाकी. मग म ही जर एक मूळ संख्या आहे, मग जोडमूळ संख्या म्हणजे काय, फरक 2चा. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे म वजा 2, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया, एक अंकी जोडमूळ संख्यांच्या किती जोड्या आहेत? मग आपल्याला माहिती आहे बघा 3 आणि 5, 3 आणि 5 ही एक जोडी झाली आणि 5 आणि 7 ही दुसरी जोडी झाली. मग 1 आणि हे 2, दोनच जोड्या आहेत एक अंकी संख्याच्या आणि बाकी सगळे तर दोन अंकी संख्यांच्या आहेत. मग आपल्याला एक अंकी विचारले म्हणून मग या दोनच जोड्या आहेत. मग 2 कुठे आहे? पर्याय क्रमांक 3 मध्ये. बघा प्रश्न कसाही विचारू द्या, आपल्या 8 ज्या जोडमूळ संख्यांच्या जोड्या आहेत त्या पाठ करायच्या. प्रश्न कसाही विचारला तरी आपल्याला उत्तर देता आलं पाहिजे. पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणती मूळ संख्या जोडमूळ संख्यांच्या जोडीत नाही? मग बघा आता याच्यामध्ये 61, 43, 29 ही जोडमूळ संख्यांच्या जोडीमध्ये आहे. कारण बघा आता ह्या 61ची जोडी 59 61, 43चं 41 व 43, 29 आणि 31, तसं 23 ही काय आहे जोडमूळ संख्यांची जोडी, जोडीमध्ये नाहीच येते, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया, 28शी सहमूळ असलेल्या संख्येचा पर्याय निवडा. आता बघा आपल्याला माहिती आहे सहमूळ म्हणजे काय, ज्या दोन संख्यांमध्ये फक्त एकच सामायिक अवयव आहे, होय की नाही. मग आपण आता काय करूया, 28चे अवयव करूया. मग 28चे अवयव बघा, 28 1च्या पाढ्यात आहे, समसंख्या आहे म्हणून 2च्या पण पाढ्यात आहे, 4च्या पण पाढ्यात आहे. अवयव काढण्यासाठी आपले पाढे पाठ असणं गरजेचं आहे. 7च्या पण पाढ्यात आहे, 14च्या पाढ्यात आहे आणि 28च्या पाढ्यात आहे. आता या बाकी सगळ्यांचे अवयव जरी आपण काढले तरी मगाशी मी काढणार, मी प्रत्येक पर्याय घेत नाही, व्हिडिओ मोठा होतो, मी डायरेक्ट आपलं उत्तर घेते, 33 घेते. 33चे अवयव बघा, 1च्या पाढ्यात आहे, 3च्या पाढ्यात आहे आणि 11च्या आणि 33 एके 33, एवढंच विभाजक आहे. मग बघा या दोन संख्यांमध्ये काय कॉमन आहे, तर फक्त एकच कॉमन आहे, म्हणजे एकच विभाजक सामायिक आहे. मग आपल्याला सहमूळ संख्या म्हणजे तेच आहे की ज्या दोन संख्यांच्या विभाजकांमध्ये फक्त एकच सामायिक विभाजक असतो, म्हणजे एक हा एकच सामायिक विभाजक असतो, त्याला आपण काय म्हणतो, सहमूळ संख्या. मग 28 sahmulsankhyavjodmulsankhya असलेली कोणती आहे, तर पर्याय क्रमांक 2 33. मग या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये सहमूळ संख्या आणि जोडमूळ संख्या म्हणजे काय, ते कसं ओळखायचं आणि त्याच्याशी रिलेटेड काही उदाहरणं सोडवून घेतलेले आहेत. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, कारण ज्ञान दिल्याने वाढतो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार आणि तुम्हा सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. Best of luck. Thank you.